आगामी Kolhapur जिल्हा परिषदेच्या निवडणुकीसाठी सोमवारी जिल्हा प्रशासनानं प्रभाग रचनेची प्रक्रिया पूर्ण केली. प्रभाग रचनेत पट्टणकोडोली जिल्हा परिषद मतदारसंघात तळंदगे, इंगळी आणि चंदूर गावांचा समावेश करण्यात आलाय. पण भौगोलिक परिस्थितीचा अभ्यास न करता किंवा लोकप्रतिनिधींच्या दबावाखाली प्रशासनानं प्रभाग रचना केल्याचा आरोप पट्टणकोडोली ग्रामस्थांनी केलाय. चंदूर गावच्या समावेशामुळे पट्टणकोडोलीत नाराजीचा सूर असून इच्छुकांकडून 200 पेक्षा अधिक हरकती नोंद होण्याची शक्यता आहे. आगामी जिल्हा परिषदेच्या निवडणुकीसाठी नुकतीच प्रभाग रचना जाहीर झाली. पण हातकणंगले तालुक्यातील पट्टणकोडोलीतल्या जिल्हा परिषदेच्या प्रभाग रचनेत लोकप्रतिनिधींनी हस्तक्षेप केल्याचा दावा होतोय. त्यामुळंच भौगोलिक परिस्थितीचा अभ्यास न करता प्रशासनानं जाणीवपूर्वक पट्टणकोडोली मतदारसंघात चंदूर गावाचा समावेश केल्याची संतप्त प्रतिक्रिया उमटत आहे. त्याबद्दल पट्टणकोडोली गावातून अनेक हरकती दाखल होण्याची शक्यता आहे. पट्टणकोडोली गावातून आजवर कुणालाही जिल्हा परिषद सदस्य म्हणून संधी मिळालेली नाही. आता पुन्हा जिल्हा प्रशासनानं प्रभाग रचनेत फिक्सिंग केल्याचा आरोप पट्टणकोडोलीतील ग्रामस्थांनी केलाय. दरम्यान अप्पर तहसीलदार सुनील शेरखाने यांना 2 दिवसांपूर्वीच राष्ट्रवादी काँग्रेसकडून निवेदन देऊन पट्टणकोडोली मतदारसंघात चंदूर गावाचा समावेश नको अशी मागणी केली होती. पण प्रभाग रचनेनंतर एका लोकप्रतिनिधीच्या कट्टर समर्थकांनी फटाके फोडून आनंद उत्सव साजरा केला. त्यामुळे जिल्हा परिषदेच्या प्रभाग रचनेत फिक्सिंग असल्याचं बोललं जात आहे. याबाबत सोशल मीडियावर उलटसुलट चर्चा सुरू असून काहीही झालं तरी यावेळी स्थानिक भूमिपुत्राला निवडून दिलं जाईल अशी भावना पट्टणकोडोलीत जोर धरतीये.